इथं पन्नास हजारांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. खामगाव शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये हा प्रकार घडलाय. मेहबूबनगरमध्ये मतदारांना पैसे वाटताना पन्नास हजाराची रोकड जप्त करण्यात आली.
हा, आम्हाला लागेल ना ते.
निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं ही कारवाई केलेली आहे.
पैसे वाटप करणारे संबंधित तीन व्यक्ती फरार झालेत.
ते आले नाही बरोबर, ते नोटा हे करून बाहेर.
रोख रक्कम सोबत भाजपचे उमेदवार लक्ष्मण आयलानी यांची डमी मतपत्रिका सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आताची ही मोठी बातमी आहे.
पन्नी उघडा जरा साहेब ते.
बुलढाण्यातून पन्नास हजारांची रोकड जप्त केली आहे आणि या वेळेला भाजपचे उमेदवार लक्ष्मण आयलानी यांची डमी मतपत्रिका
पन्नी जराशी उघडा. हा, आम्हाला लागेल ना ते.
ते आले नाही बरोबर, ते नोटा हे करून बाहेर.
सुद्धा सोबत होती, तीही जप्त करण्यात आली.
थांबा.
मतदारांना आमिष दाखवण्याचे प्रकार अगदी रात्रीपर्यंत काही तास आधीपर्यंत सुरूच होते. त्याचीच ही सगळी त्याचीच ही सगळी दृश्य आहेत.
पन्नी उघडा जरा साहेब ते.
अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांच्याकडून.
पन्नी जराशी उघडा.
संजय, भाजपच्या उमेदवाराची डमी मतपत्रिका सुद्धा या पैशांसोबत सापडली.
हा, आम्हाला लागेल ना ते.
ते आले नाही बरोबर, ते
हा, नक्कीच. खामगावमध्ये जी नगर परिषदेची निवडणूक होत आहे त्यामध्ये काल पैसे वाटताना तो एक व्हिडिओ पुन्हा व्हायरल समोर आलेला आहे आणि त्यामध्ये एक डमी पत्रिका तिथे भाजपाचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांची डमी पत्रिका सुद्धा सापडली आणि ते पैसे या निवडणूक आयोगाने ती कारवाई केलेली आहे आणि ते पैसे व ते डमी पत्रिका जप्त केली आहे.
पन्नी उघडा जरा साहेब ते. पन्नी जराशी उघडा. हा, आम्हाला लागेल ना ते.
ठीक आहे, धन्यवाद संजय संपूर्ण माहितीसाठी. तर ही आजच्या दिवसातली चौथी बातमी, रात्रीतून रोकड जप्त करण्यात आल्याची.
ते आले नाही बरोबर, ते नोटा हे करून बाहेर.
राज्यात अनेक ठिकाणी मतदारांना पैसे वाटले जात आहेत. बुलढाण्यात देखील पन्नास हजार रुपयांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. मात्र विशेष म्हणजे तिथं भाजपच्या उमेदवाराची डमी मतपत्रिका सापडलेली आहे.
पन्नी उघडा जरा साहेब ते.
आता काय कारवाई होणार ते बघणं खूप महत्त्वाचं आहे.
पन्नी जराशी उघडा. हा, आम्हाला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.